ओके, बघा काय प्रश्न आहे. एका शेतात काही घोडे आणि मोर आहेत, त्यांच्या डोक्यांची संख्या किती आहे? चाळीस. ओके, त्यांच्या डोक्यांची संख्या चाळीस आहे आणि त्यांच्या पायांची संख्या आहे एकशे बारा. तर त्या शेतात घोडे किती, घोडे किती विचारलेले, म्हणजे चार पायांचे प्राणी किती असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, चार पायांचा प्राणी किती असा प्रश्न विचारला तर कसं काढायचं बघा. बघा, यामध्ये मोठी संख्या कोणती आहे? एकशे बारा आणि चाळीस. एकशे बारा आणि चाळीस मध्ये मोठी संख्या कोणती आहे? एकशे बारा. ओके, मग एकशे बारा घ्यायचे. त्यानंतर छोटी संख्या कोणती आहे? चाळीस. ह्या चाळीसची दुप्पट करून ह्या एकशे बारा मोठ्या संख्येतून वजा करायची. मग चाळीसची दुप्पट किती होते? ऐंशी. ओके, ऐंशी. मग या एकशे बारातून ऐंशी वजा केले तर किती राहतात? बत्तीस. ओके, एवढ्या आपण ओके, आता बघा हे बत्तीस आहे, या बत्तीसला काय करायचं? परत दोनने डिवाइड करायचं. ओके, दोनने डिवाइड केलं तर आन्सर किती येते? सोळा. फायनल आन्सर आपलं आलेलं आहे किती? सोळा. म्हणजेच घोडे किती असतील मग तिथे? सोळा. हा, आणि जर मोर किती असा प्रश्न विचारला तर, मोर किती विचारला तर एकदम सोपं आहे बघा. टोटल डोक्यांची संख्या किती आहे? चाळीस. ओके, चाळीस. हे चाळीस मधून काय करायचं? हे चाळीस मधून हे सोळा, म्हणजे चाळीस मधून घोड्यांची संख्या वजा करायची. सोळा म्हणजे हे घोड्यांची घोडे आहेत ना सोळा, घोड्यांची संख्या वजा करायची. हे चाळीस वजा केले तर किती राहिले? चोवीस. मग अशा प्रकारे घोड्यांची संख्या किती आहे? सोळा आणि मोर किती आहे? चोवीस. या प्रकारच्या प्रश्नामध्ये पुस्तकात तुम्ही पाहिलं असेल एक्स आणि वाय माना असं दिलेलं असतं आणि ते खूप वेळ खाऊ आहे. त्यापेक्षा हे खूप म्हणजे दहा सेकंदात तुम्ही आन्सर आणू शकता. मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.